आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. नामदार radhakrishna vikhe patil आणि डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्या संकल्पनेतून जनसेवा फाउंडेशन लोणी यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथेला कालपासून भाविकांनी मोठा प्रतिसाद दिला. कथेच्या दुसऱ्या दिवशी आज सकाळपासूनच महिलांनी कार्यक्रमासाठी मोठी गर्दी केली होती, ज्यामध्ये संपूर्ण भारतातून आलेल्या वयोवृद्ध महिला, ज्येष्ठ पुरुष आणि दिव्यांग बांधवांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. या कथेमुळे लोणी येथील शारदा यादव पुरी यांसारख्या अनेक दिव्यांग भाविकांची इच्छा पूर्ण झाली आहे. दिव्यांग असल्यामुळे शारदापुरी यांना महाराजांच्या कथेला बाहेरगावी जाता येत नव्हतं. मात्र डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्या प्रयत्नामुळे ही कथा लोणी shirdi परिसरात आयोजित करण्यात आल्यानं त्यांची अनेक वर्षापासूनची कथा ऐकण्याची इच्छा आज पूर्ण झाली. यामुळे त्यांना मनापासून आनंद झाला. जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी विशेष सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात. कथेच्या ठिकाणी व्हीलचेअरची सोय, सुलभ प्रवेश आणि इतर आवश्यक सुविधा पुरवल्याबद्दल शारदापुरी यांनी विखे पाटील कुटुंबियांचे आभार मानलेत.
शिवाय नमस्तुभ्यम. माझं नाव शारदा यादवपुरी. मी लोणीवरून येथे आलेली आहे या कार्यक्रमासाठी. माझी खूप इच्छा होती की मी एकदा सिहोरला जाऊन महाराजांची कथा ऐकावी, पण मला तो योग आला नाही. दिव्यांग असल्या कारणाने मला अं, नाही जाऊ दिलं. पण मी नामदार radhakrishna vikhe patil व माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे कोटी कोटी शत अ, धन्यवाद करते की आज त्यांच्यामुळे आज इथं मला ही कथा ऐकायला आणि पाहायला मिळाली. काल पण मी एवढ्या गर्दीतून आले, पण मला एकदम व्यवस्थित जे आप दिव्यांगांना जे पाहिजे तशी सुविधा इथं मिळाली आणि माझं एकदम व्ही आय पीमध्ये बसून मला महाराजांची कथा ऐकायला मिळाली. माझा मी एक अनुभव सांगते की माझ्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या थोड्याशा, माझा कोर्ट मॅटर होता, पण महाराजांची कथा ऐकून माझा त्याचा निकाल माझ्या बाजूने लागला. हे सगळ्यात मोठं माझ्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. मी माननीय दादांचे खूप खूप आभार मानते की आज आज त्यांच्यामुळे मला ही शिवकथा स्वतः इथं बसून मला मंडलमध्ये बसून पाहायला आणि ऐकायला भेटली. धन्यवाद.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.